हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, मस्त अशा दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा, मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. असे मेसेजेस व्हॉट्सॲपवर यायला सगळ्याच ताईंना किंवा दादांना, काका काकूंना सुरू झालेले असणार आहे. एरवी नवीन वर्ष सगळीकडे एक जानेवारीला मानलं जातं, आपल्या इंडियामध्ये सुद्धा मानलं जातं, पण हिंदू धर्माचं म्हणजे आपल्या मराठी नवीन वर्ष आपण गुढीपाडव्यापासून आपलं सुरू होतं. तर सगळ्यांना मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. तर आता हे मराठी नवीन वर्ष आपण गुढीपाडव्यालाच का सुरू होतं, म्हणजे आपलं नवीन वर्ष हिंदू धर्माचं गुढीपाडव्यालाच का सुरू होतं, त्याची एक खूप मोठी स्टोरी आहे ताईंनो, तुम्ही यूट्यूबवर पहा, एक राजाची खूप मोठी अशी स्टोरी आहे. तर तुम्ही पाहू शकता, बऱ्याच ताईंना माहिती पण असेल की का इथूनच आपलं म्हणजे हिंदू धर्माचं मा न्यू इयर सुरू होतं. तर यूट्यूबवर तुम्ही नक्की सर्च करा ताईंनो, काही ताईंना माहिती असेल, ज्या ताईंना माहिती नाही तर नक्की सर्च करा, कारण हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे. आणि जिथे जगामध्ये एक जानेवारीला नवीन वर्ष सुरू होतं, नवीन वर्ष साजरी केली जातं, तिथं आपण गुढीपाडव्याला सुरू करतो. तर नेमकं आपण कोणतं कॅलेंडर फॉलो करत आहे, तर ती स्टोरी तुम्ही ज्यावेळेस ऐकाल त्यावेळेस तुम्हाला कळेल. तर चला, ह्या व्हिडिओ थ्रू खूप मोठा व्हिडिओ होईल थ्रो आणि सांगणं पण खूप कठीण होईल ह्या व्हिडिओ थ्रू. तर तुम्ही नक्की यूट्यूबवर ताईंना सर्च करा की गुढीपाडव्यालाच आपण नवीन वर्ष साजरं का करतो, ज्या ताईंना माहिती नसेल त्या ताईंनी. तर चला, आता आमच्या गावचा सण आलेला आहे. आमच्याच गावचा नाही, प्रत्येक गावचा सण आता जवळच आलेला आहे. म्हणजे सण म्हणजे यात्रा सुरू झालेल्या आहेत, त्याला आपण म्हणतो जत्रा, ठीक आहे, आपल्या गावच्या भाषेमध्ये. तर सगळे जत्राच म्हणतात, कुणी एखादं लईच खूप बाहेरगावी किंवा काही यात्रा म्हणतात, पण आमच्याकडे तर जत्राच म्हणतात ताईनो. आणि मला असं वाटतं अठ्ठ्याऐंशी पर्सेंट किंवा नव्याण्णव पर्सेंट लोकंसुद्धा जत्राच म्हणत असतील. तर मग आता जत्राच्या अगोदर सगळं घर स्वच्छ करणं एक अगोदरपासनं ही एक परंपरा आहे. आता काही नाहीच केलं तर कुणी काही म्हणणार नाही, पण एक परंपरा लागलेली आहे की जत्राचं सगळं धुणं धाणं अगोदर काढावं लागतं. तर तेच आता आम्ही आज काढले. सुरुवात केली फ्रीजपासनं. तर कितीही काळं कुट्टं डाग पडलेलं फ्रीज जर असलं ना, तर एक मस्त असं सॉल्युशन तुम्हाला सांगते ताईंना. जुनं जरी फ्रीज असलं ना, नॉर्मल पाण्यामध्ये लिंबू पिळायचं, मीठ टाकायचं एक चमचाभर, एक चमचाभर टाकायचा खायचा सोडा, छान असं मिक्स करून घ्यायचं. कितीही काळे डाग याच्यावरती असले ना फ्रीजमध्ये आपण पहा कधी भाज्या वगैरे ठेवतो, तेलकट पिवळे डाग वगैरे असतात, तर ते मग असं नॉर्मली पुसल्यानंतर निघत नाही. पण हे एक बेस्ट ऑप्शन आहे, बेस्ट सोल्युशन आहे. कितीही काळं झालेले डाग असले, कितीही काय म्हणतात ना जास्त दिवसाचे डाग वगैरे असले ना, तर फ्रीजाने छान निघतं. तर एक मी स्प्रे बॉटलमध्ये ते सॉल्युशन लिक्विड सगळं भरून घेतलेलं आहे, सगळीकडं मारून घेते फ्रीजमध्ये. एक दहा मिनटं त्याला तसंच भिजू देणार आहे. आता आमच्या फ्रीजला पण ना रंगपंचमीच्या दिवशी काय केलं मुलांनी, आतमध्ये उघडून उघडून ना थोडेसे रंगाचे डाग पडले होते, तर ते असं नॉर्मल मी जे पुसलं ना तर ते काही निघत नव्हतं. पण आता हे सॉल्युशन मारल्याच्या नंतर शंभर टक्के पुसन, कारण हे सॉल्युशन खूप वर्षापासून आम्ही वापरतो. आता हे तर फ्रीज नवीन आहे आमचं, त्याच्यामुळे इतकं काही हे खराब नाही. पण अगोदरचं जे जुनं फ्रीज होतं तिकडच्या घरचं, तर ते पण असं क्लीन करायला आम्ही महिन्यात दोन महिन्यात ना हेच लिक्विड वापरायचो. तुम्ही ट्राय करा पहा, जुनं जरी फ्रीज असलं ना ताईंनो तुमचं, तर हे याने ना खूप छान असं क्लीन होतं. सोडा, लिंबू आणि मीठ तर मारून ठेवलं याच्यावरती आणि नंतर मी नंतर मी याला पहा भिजू देऊन ना छान असं क्लीन करते. अक्षरशः म्हणजे जे रंगाचे डाग होते ना गुलाबी गुलाबी पिंक कलरचे, ते सुद्धा एकदम व्यवस्थित आणि निघले नाहीसे झाले. म्हणजे कुठलंही बाहेरून लिक्विड वगैरे आणायची गरज लागत नाही. जुनं फ्रीज ज्यावेळेस होतं ना ते ते थोडंसं काळवंडतं पहा, आतमध्ये थोडंसं आपल्याला ते असं उघडल्याच्या नंतर नवीनाची फिलिंग येत नाही, थोडंसं ब्लॅक ब्लॅक दिसतं. पण ह्या सोल्युशननी अगदी मस्त असं फ्रीज तुमचं क्लीन होईल. ट्राय करा आणि नंतर एखाद्या वेळेस कमेंट करून नक्की सांगा. तर फ्रीजपासून तर सुरुवात केलीच आज, पण एक ना एक वस्तू किचनमधली आज बाहेर धुवायला काढली होती. त्यानंतर हे स्पायसेस रॅक म्हणजे मसाल्याचं रॅक, ज्या की बल्बच्या आकाराच्या अशा छोट्या छोट्या बरण्या आहेत, याच्यामध्ये सगळे मसाले आम्ही भरून ठेवत असतो. आणि म्हणजे मागच्या वेळेस एकदा शेअर केलं तर बऱ्याच ताई म्हटल्या की एक्सपायरी डेट तुम्हाला कशी कळते तुम्ही जर याच्यामध्ये भरून ठेवता ठेवत असाल तर. तर काय आहे त्यांना छोटे छोटे बल्ब आहेत हे, एक छोटं पॅकेट याच्यामध्ये बसतं आणि एक्सपायरी डेट होस तर आपण घेताना तर पाहतोच, ते वर्षभर सहा महिने अशी त्याची असतेच थोडीफार डेट, तर त्याच्या आत तर ते संपूनच जातं, राहत नाही. त्यामुळं अशा जर आपण प्रकारच्या अशा बरण्या वापरल्या तर याच्यामध्ये मसाले सोडायच्या अगोदर पाहायचं की किती दिवस म्हणजे त्याची डेट किती आहे, एक्सपायरी किती आहे आणि आपल्याला किती दिवस जातं. आता आम्ही जर ही एक ब बरणीच्या बॉटल जार भरून ठेवलं तर आमचं एक ते दीड महिन्यामध्ये हे संपून जातं, त्याच्यामुळे एक्सपायरी व्हायचा वगैरे काही प्रश्न नाही आहे. आता हे अशा प्लास्टिकच्या बरण्या गरम पाण्यामध्ये, कारण ह्या वारंवार धुणं होत नाही म्हणून गरम पाण्यामध्ये ना मी लिक्विड टाकले थोडंसं विम बारचं आणि छान असं त्याच्यामध्ये भिजायला घातल्या बराच वेळ आणि मग नंतर धुवून घेते, कारण हे डाग वगैरे व्यवस्थित निघत नाहीत, आतमध्ये मसाल्याचे डाग वगैरे पडलेले असल्याच्या नंतर. हे मी मला असं वाटतं एक पा सात ते सात ते आठ वर्ष झाले त्यावेळेस मी अमेझॉनवरनं मागवलं होतं, ज्यावेळेस हे प्रोडक्ट न्यू लॉन्च झालं होतं. त्याच्यानंतर हे सगळ्या याच्यावरती दिसायला लागलं, फ्लिपकार्टवर दिसायला लागलं, मेशोवरती पण आलं. पण जसं की माझ्या मैत्रिणीने पण एक मागवलं माझं पाहून शेजारचीनीच, मी घेतल्याच्या नंतर दोन वर्षांनी, तर तिची क्वालिटी खूप डुप्लिकेट आली. म्हणजे जे अगोदर कॉपी येते ना तीच चांगली असते, नंतर आलं की त्याच्यामध्ये लगेच चेंजेस होत चालतात. तशाच किचनमधल्या पण सगळ्या बरण्या आज धुवायला काढलेल्या आहेत. आणि खरं तर ना मला मी आता हळूहळू आहे ना किचनमध्ये सगळं क्रॉकरी शक्यतो हे करण्याचा प्रयत्न करणार आहे. आता हे जे डबे आहेत ना एकसारखे सेट, ह्याची पण क्वालिटी खूप छान आहे. आत्ताच मागवलेले आहेत. मला असं वाटतं हे क सहा सात महिन्या सात आठ महिन्यापूर्वीच हे कंटेनर मागवले होते मी फ्लिपकार्टवरनं. छान आहे क्वालिटी याची, मस्त आहे. पण कुठंतरी आता असं वाटतं प्लास्टिक रहित आपलं किचन करावं, सगळं काचेमध्ये करावं. पण काय असतं की लहान मुलं असले ना की काचेच्या बरण्या वगैरे थोड्याशा रिस्कीच असतात ताईंनो ठेवायला. आपल्याच हातामध्ये सगळं आपणच जर करत असतो तर मग काय नाही, पण मुलांचं काय कधी कुठं काय घ्यायला जातात सगळं काही, त्याच्यामुळं काचेचं थोडंसं नको वाटतं. पण तरी पण किचनमधल्या ज्या बरण्या आहेत ना मेन, तो मी प्रयत्न करणार आहे की काचेचा घ्यायच्या. आता पाहूयात कधी मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर एक पन्नास एक बरण्या तरी मी काचेच्या घ्यायच्या, माझा असा विचार चाललेला आहे डोक्यामध्ये. कारण प्लास्टिकचं कितीही चांगली क्वालिटी घेतली ना ते थोडंसं जुनं झालं की असं थोडंसं नाही म्हणत का आंधळी काच झाली आपण म्हणतो, काच कितीही पुसली कधीतरी थोडीशी ब्लर होती. तर तशातला प्रकार. आता ह्या बरण्यांची क्वालिटी आणली तेव्हा इतकी छान होती, आतासुद्धा छानच आहे. पण कुठंतरी त्या मला धुतल्याच्या नंतर इतकी शाईन त्याला वाटत नाही, चमकत नाही वाळल्याच्या नंतर. थोडासा त्याच्यामध्ये असा अंधकसरपणा आलेला आहे वापरून वापरून. त्यामुळे मग असं आता वाटतं आता थोड्या दिवसांनी काचेच्याच आपण थोड्याशा किचनमध्ये ठेवल्या तर छान वाटतील. पाहूयात आता अशा याच जर शेपच्या मिळाल्या तर खूप छान, कारण ते व्यवस्थित आमच्या जे कंटेनरचं कपाट आहे ना त्याच्यामध्ये छान अशा सेट होतील ह्याच जर शेपच्या मिळाल्या तर. तर ह्या अशा पद्धतीच्या आहेत पहा, ह्या पण छान आहेत, याला काही मी नाव नाही ठेवत, आणखी खूप दिवस झालेले नाही आहेत याला घेऊन, पण असं एक आता वाटायला लागलेलं आहे. तर पाहू पुढचं पुढं कधी योग्य येतो. तर आता ती शेजारच्या भाभींची एक मुलगी आहे, तिला थोडंसं मदतीला बोलवलं, म्हटलं थोडंसं हाताखाली कर फक्त, कारण आर्यनचा पण क्लास वगैरे चालू होता, रुद्रचा पण होता, आणि मग दोघीच म्हणल्याच्या नंतर मग दिवसभर कधी आवरणार एवढं सारं काम, म्हणून मग तिला थोडंसं हाताखाली आम्ही बोलवलं होतं काम करायला, थोडीशी मदत होऊन जाईल म्हटलं. निदान भांडे वाळू घा म्हणजे लॉनमध्ये वाळायला जरी घातले ना तरी पण तेवढीच मदत होते. एखादा माणूस जरी एक्स्ट्रा असले तर कामं पटपट पटपट आवरतात. आता झुरळांवरती उपाय बऱ्याच ताई बऱ्याच वेळा कमेंट करतात, दोन तीन दिवसात तरी एक तरी कमेंट येतीच. तर झुरळांवरती उपाय पाहता ताईंनो, एक मस्त असं माझ्याकडं ऑप्शन आहे आणि हे सगळ्यांनाच माहिती आहे. पहा झुरळांवरती उपाय काय, तुम्ही तुमचं किचन स्वच्छ ठेवा फक्त, रात्रीची खरकटी भांडी वगैरे ठेवू नका. झुरळांना मेन मीन्स तुम्ही खायला म्हणजे त्यांना इन्व्हाइट करू नका. तुम्ही जर भांडी खरकटी ठेवली किचनमध्ये किंवा मग असं थोडंसं कधी पण असं कुठं काही सांडलेल्या वस्तू तशाच ठेवल्या तर म्हणजे त्यांना एक इन्व्हाइट केल्या गत झालं ते. तुम्ही जर त्यांना इन्व्हाइट करून खायला प्यायला देताय घरामध्ये म्हणल्याच्या नंतर ते कशाला कुठं जातील, त्यांची तर आणखी ग्रोथ होणार, आणखी त्यांची पैदाईस वाढणार. त्यामुळे जितकं होता होईल तेवढं ना किचन स्वच्छ ठेवायचं. किचनमध्येच झुरळं दिसतात पहा, जास्त दुसरीकडे कुठेही दिसत नाही. त्यामुळे खरकटी भांडी वगैरे कधीही किचनमध्ये ठेवायची. रात्रीची भांडी बाहेर जर जागा असेल तर बाहेर नेऊन ठेवायची, पण घरात काही भांडी ही किचनमध्ये खरकटी ठेवायची नाही. इनफॅक्ट सकाळची सुद्धा भांडी आम्ही कधीच सिंकमध्ये आमच्या एक पण खरकटं भांडं कधी दिसणार नाही. बऱ्याच ताई म्हणतात की ट्रॉलांमध्ये झुरळं होतात, पण नाही होत ताईंनो, आपलं स्वच्छतेवरती असतं. पहा, झुरळ प्रत्येकाच्या घरात होतात, पण दिसली की आपल्याला लगेच स्वच्छ करून स्प्रे वगैरे आपण थोडेसे मारले ना की ते नाहीसे होतात. पहा, आता ही फ्रीज आहे, त्या फ्रीजच्या काचा पण ह्या वारंवार खराब होतात, मग त्या काही त्याच्यावरती सांडतं ठेवताना वगैरे, मग ते काढूनच साफ करावं लागतं. त्यापेक्षा ह्या फ्रीज मॅट अशा पद्धतीच्या मिळतात. पहा, ह्या आपण वरती ठेवलं ना की ह्या अल्लाद ही मॅट बाहेर काढली की आपल्याला क्लीन करता येते. फ्रीजची काच वगैरे बाहेर घ्यायची गरज नाही. ह्या ज्या मॅट आहेत तुम्हाला मीशोवरती, फ्लिपकार्टवरती, अमेझॉनवरती कुठेही मिळेल. दोनशे ते अडीचशे रुपयाला हे पॅकेट येते, त्याच्यात सहा प्रकारचे सहा मॅट असतात. आता त्या ज्या मॅट आहेत ना ते टेबलवरच्या आहेत, पण दोन तीन सेट घरामध्ये एक्स्ट्रा होते म्हणून ते फ्रीजमध्ये सेट झाले, तर मी फ्रीजमध्ये पण तेच ठेवलेले आहे. बाकी मग फ्रीजचे ऑनलाईन मिळतात पहा, फ्रीज मॅट तुम्ही म्हटलं तरी चालेल, तर तिथून जाऊन तुम्ही सर्च करू शकता ताईंनो. आता लिंक मी देऊ शकत नाही कारण मी ते ऑफलाईन घेतलेलं आहे. त्यानंतर सगळ्यात क्रिटिकल काम म्हणजे ह्या ट्रॉल्या क्लीन करणं. ट्रॉल्या क्लीन क्लीन करायचं म्हणलं ना की इतकं जीवावर येतं ना, आतमध्ये जाऊन जाऊन सगळा कचरा याच्यातला काढावा लागतो, जाळ्या जुळ्या कुठं काय झालेल्या. पण व्हॅक्यूम क्लीनरनी म्हणजे एक बेस्ट ऑप्शन आहे की वेळ लागत नाही. मेन मीन्स कान्याकोपऱ्याला जिथं आपला हात जात नाही तिथं व्हॅक्यूम क्लीनर हे मस्त असं सगळं क्लिनिंग करतं. खरं तर आता ॲडव्हान्स आलेला आहे या ट्रॉल्यांमध्ये सेटिंग्स, डायरेक्ट बॉक्सच्या ओपन वगैरे करायच्या. आता ज्यावेळेस आमच्या ह्या ट्रॉल्या वगैरे केल्या त्यावेळेस आम्ही इथं नव्हतो कोणी, आम्ही बाहेर होतो. त्यावेळेस मग इंजिनियर जे होते त्यांनीच करून घेतलं हे, फक्त आम्ही चॉईस कलर चॉईस वगैरे केल्या होत्या. नाहीतर मग आता ते बॉक्सच्या वगैरे नंतर आल्या तर ते सुद्धा आता जे नवीन कोणी ट्रॉल्या करत असेल ना ताईंनो, तर ते बॉक्सच्या करा, जेणेकरून काय आहे की आपल्याला ते इझिली सगळा बॉक्सच बाहेर निघतो आणि मग आपल्याला क्लिनिंगला त्रास होत नाही. पण चला असो, व्हॅक्यूम क्लिनर एक असं मस्त ऑप्शन आहे आपल्याकडं, त्यामुळे काही होत नाही. दहा पंधरा ते वीस मिनिटात छान अशा माझ्या सगळ्या ट्रॉल्या क्लीन केक झालेल्या आहेत. आर्यनचा क्लास संपलाय, मग त्याला म्हटलं थोडीशी मदत कर, कारण हे असं सगळा पसारा काढायचा म्हटलं ना की वेळच लागतो. चार माणसं असो पाच माणसं असो, अजिबात म्हणजे निघतच जातं. आपण जितकं क्लीन करू ना तितकं निघतच जातं. तर एक म्हणजे एक मोह असतो पहा आपल्याला प्रत्येक ताईंना, कुठं मार्केटमध्ये गेलं की माझ्या किचनमध्ये हे असावं, माझ्या किचनमध्ये ते असावं. आपल्याला फक्त एक हावरटपणा म्हणजे थोडक्यात मोह. कुठलीही छान गोष्ट दिसली की आपण लगेच ती घेऊन येतो आपल्या घरामध्ये. पण ते त्यावेळेस आपल्याला समजतं ज्यावेळेस आपण नवरात्रात झालो किंवा मग दिवाळीत झालं किंवा अशा काही कामांच्या आणि आपण ज्यावेळेस क्लिनिंगला काढतो ना त्यावेळेस समजतं आपल्याला की काय हालत होती क्लीन करू करू. प्रत्येक गोष्ट घेणं सोपं असतं, कुठलीही गोष्ट झालं, घर बांधणं पण सोपं असतं, पण त्याला मेंटेन करणं, आपल्याला जेवढं होईल तेवढंच आपण घर बांधलं पाहिजे. असं नाही की मग बांधल्या दहा बारा रूम आणि त्याच्या दोन रूम आपल्याच्याने पुसणं व्हायना, म्हणजे एक अशातली एक गत असते. तसंच घरातल्या वस्तूंचं सुद्धा असतं. शक्यतो आम्ही काय करतो, हॉलमध्ये झालं, किचनमध्ये झालं, एवढ्यात तरी आम्ही तेच धरलेलं आहे की ज्या गोष्टींचं इंडोर प्लांट्स झालं, आता आउटडोअर प्लांट्सचं चला पाणी वगैरे हे करून थोडंसं होतं, कधी कुणी बाहेरचे लोकं येऊन करतात, पण घरातलं ज्या वस्तू आहेत ना त्या जेवढ्या आमच्याच्याने मेंटेन होईल ना तेवढ्याच आम्ही घेण्याचा प्रयत्न करतो. एवढ्यात तर खूप मन आकळलेलं आहे. नाहीतर मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर ना मला तर एखादी गोष्ट पाहिली आणि घ्यायची जर मनात आली ना मग ती घ्यायचीच, मग ती काहीही असो, म्हणजे मन माझं कंट्रोलमध्ये नव्हतं. पण एवढ्यात मी एवढं मन कंट्रोलमध्ये आणलेलं आहे ना की मी विचार करते घ्यायच्या अगोदर ह्या गोष्टीचा आपल्या त्यांच्याने मेंटेनन्स होईल का, म्हणजे फक्त घेऊन घरामध्ये नेऊन ठेवायचं आणि मग नंतर त्याचं मेंटेनन्स नाही काय नाही, दोन दिवस फक्त त्याला पाहायचं आणि त्यानंतर ती वस्तू जशी तशी पडणार, म्हणजे एक असतं तसं. पण कुठलीही गोष्ट घेण्याच्या अगोदर सध्या तर मी असा विचार करते ही गोष्ट आपल्याच्यानी पुढं मेंटेन होईन का, याचा वापर असा होईन का, त्याचं तसं मी थोडासा घ्यायच्या अगोदर मी हल्ली विचार करायला लागलेले आहे, बाकी काही नाही. कारण आपल्याला आपल्या घरात म्हणजे कुठली गोष्ट एखादीची आपण पाहिली चांगली दिसली की आपल्याला असं वाटतं आपल्याकडं पण असावी ती, आपण पण आणण्याचा प्रयत्न करतो, पण ते पुढचं सगळं विचार करूनच केलं पाहिजे. तर चला सगळं आज एक ना एक वस्तू धुवायला काढलेली आहे. रुद्र, ध्रुव, परत आर्यन सगळेजण आम्हाला मदत करतात. घरातली एक म्हणजे स्वातीने हॉल हॉल घेतला आणि मी किचन घेतला. मुलंसुद्धा बाहेर न्यायचं आणायचं काम मध्ये मध्ये, म्हणजे हाताखाली सुद्धा खूप मोठं काम असतं, हे करू लागतात मुलंसुद्धा. आणि आमचा ध्रुव तर स्कूलमधून आला, तसं एरवी काम सांगितलं ना तर मुलं ऐकत नाही, पण कॉम्पिटिशन आता रुद्रदादा करतोय, मग रुद्रदादाला जास्त थोडंसं हे केलं की ध्रुवाला सुद्धा मग असं वाटलं अरे मी जर काम केलं तर मला पण मग सगळे छान छान म्हणतील, मग इथं कॉम्पिटिशन लागल्यागत मग कामावरनं भांडणं. आणि तसं कितीही काम एकाला ओरडायचं एक पण ऐकत नाही, रगेलसारखं करतात. पण मग स्कूलमधनं आल्या आल्या रुद्रला काम करताना पाहिलं, आर्यनला काम करताना पाहिलं की ध्रुव लगेच म्हटला की मला पण काम करायचं आहे, मला पण काहीतरी काम दे. मग बाहेर वाळू घातलेली भांडी वगैरे पटापट सगळी मुलांनी ही घरातली घासायची बाहेर नेली आणि वाळल्याच्या नंतर घरात पुन्हा आणली. आणि घर आवरायला काढलं ना की असं वाटतं अरे बापरे, संसारात काय काय लागतं, कुठल्या कुठल्या गोष्टी लागतात, एक एक गोष्ट म्हणजे काय संसार आहे हा की याच्यामध्ये किती सारं काय काय लागतं आपल्याला, आणि जेवढं घेऊ तेवढंच कमीच असतं. आता काही काही लोकांचं असं असतं की थोड्या गोष्टीमध्ये ते समाधानी असतात, तेवढ्यात तेवढंच असतं त्यांचं. पण जसं जसं आपण हे करतो तसं तशा आपल्या गरजासुद्धा वाढत जातात, असं असतं. आणि इथे पहा फर्निचर चमकवण्यासाठी सुद्धा एक लिक्विड बनवलं, पण फोन स्विच ऑफ झाल्यामुळे तो घेता आला नाही. नॉर्मल पाण्यामध्ये पहा चमचाभर जे तेल आहे ना आपलं गोडं तेल, जे रिफाईंड तेल आपण किचनमध्ये यूज करतो ते टाकलेलं आहे, थोडंसं व्हिनेगर टाकलेलं आहे आणि त्याने छान असं सगळीकडे मी हे फर्निचर पुसून घेते. आता हे जे वुडन फिनिशिंग आहे हेच मी पुसणार आहे बरं का, ज्याला ग्लास फिनिशिंग आहे तिकडच्या साईडचं ट्रॉल्यांचं ते पुसणार नाही, कारण त्याच्यावरती डाग पडणार आहेत. बाकी याच्यावरती सगळं जे वुडनचं होतं ते मी छान ते कोलिन वगैरे मारून आपण ते पुसून घेऊ शकत नाही, पाण्याने पण पुसून घेऊ शकत नाही, ओल्या कपड्यानेच ते पुसायचं असतं, सॉरी कोरड्या कपड्यानेच ते पुसायचं असतं. पण थोडंसं काय होतं की शाईन मारते, त्यामुळे मी थोडंसं व्हिनेगर आणि ऑइल टाकलेलं आहे आणि थोडंसं फक्त कपड्यावरती शिंपून शिंपडून मी ते छान फर्निचर स्वातीने इकडून पुसून घेतलेला आहे. तर तो थोडासा व्हिडिओ घ्यायचा राहिला तो, पण काही नाही, तोंडी सांगितलं पाण्यामध्ये थोडंसं विनेगर आणि थोडंसं तेल टाकून पुसून घ्यायचं. तर इथं तेलाचा जो ट्रे आहे त्याच्यामध्ये मी एक पेपरचा कागद ठेवते, कारण तेलाची किटली आहे ना तेलाची, त्याचे डाग खाली ओघळतात आणि मग खालचे जे सरफेस असतो, खालचा जो प्लॅटफॉर्म असतो तो खराब होतो. त्यामुळे कधीही असा पेपर चेंज करता येतो आपल्याला आणि काढून देता येतो, काढून टाकता येतो. त्यानंतर इथं सगळ्या शोच्या वस्तू बाहेर आणल्या. म्हटलं होतं घरातच पुसून घ्यावं, पण स्वाती म्हटली नको ताई, बाहेरच नेते आणि मस्त वाहत्या पाण्याखाली याला धुवून घेते, जेणेकरून ते छान निघतात. आता याचा रंग वगैरे जायच्या जाण्याजोग्या वस्तू कुठल्या नाही आहेत. खरं तर काही काही गोष्टी आहेत ना खूप जुन्या आहेत ताईंना याच्यात, पण काय आहे ना की ज्या काही अशा वस्तू असतात ना त्याचे सेंटिमेंट्स जोडलेले असतात आपल्याला, म्हणजे ते फेकून देऊ वाटत नाही, आठवणी आठवणी असतात, कुठेतरी सेंटिमेंट्स जुडलेले असतात. मग ते कुणीतरी आपल्याला गिफ्ट दिलेलं असतं किंवा काही ऑकेजनला आपल्याला ते मिळालेलं असतं, कुठं ट्रॉफीज झाल्या, कुठं काय झालं, तर ते कितीही जुनं झालं तर आपल्याला ते टाकून देऊ वाटत नाही, फेकू वाटत नाही, कारण त्या आठवणी त्याच्यामध्ये पाहिलं की त्या लपलेल्या असतात. आता किचनमध्ये सुद्धा काही अशा गोष्टी आहेत ना की एक दहा दहा वर्षापूर्वीच्या फ्रेंड्सनी कुठं हॉटपॉट झालं किंवा किचनमधली कुठं वस्तू झाली ते गिफ्ट दिलेलं आहेत. ज्यावेळेस ती वस्तू मी हातात घेते ना त्यावेळेस मला त्या व्यक्तीने ती गिफ्ट दिलेली वस्तू म्हणजे त्या त्या वस्तूकडं पाहून त्या व्यक्तीची मला आठवण येते. म्हणजे आता बऱ्याचशा अशा मैत्रिणी आहेत की पोस्टिंग आउट होताना काही असं गिफ्ट वगैरे देतात, तर मग ते किचनमध्ये आपण ज्यावेळेस वापरतो किंवा आपल्या हॉलमध्ये आमच्या ठेवलेलं असतं, तर त्या गोष्टीकडे पाहिलं ना की मला लगेच ज्या ताई ज्या माझ्या मैत्रिणीने दिलेली आहे लगेच तिची आठवण येते आणि काही जुन्या आठवणी लगेच ताज्या होतात. मग कसं फिरलो, कसे पिकनिक केले आम्ही, कसा एकत्र टाईम स्पेंड केला, लगेच म्हणजे त्या याच्यामध्ये लगेच काय म्हणतात ना त्या हिस्ट्रीमध्ये लगेच मन जातं आपोआप आणि बऱ्याचशा गोष्टी लगेच त्याच्यामध्ये रमून जाते मी. म्हणजे असं एक आहे काही जुन्या गोष्टींकडे पाहिल्याच्या नंतर, त्यामुळे फेकून द्यायचं मी अजिबात हे करत नाही. असं वाटतं म्हणजे ज्यांनी दिलंय ना त्यांनी खूप प्रेमाने दिलेलं आहे. आणि कधी कधी म्हणजे म्हणतात हे पण की ते खूप सारे शोच्या वस्तू झालेल्या आहेत त्या आपण काढून टाकू आणि छान असे इंडोर प्लांट्स वेगळे वेगळे अँटिक पीस आणून तिथं ठेवूयात. पण कुठेतरी मला असं वाटतं थोडे दिवस आणखी, मग नंतर पाहू कुठं ठेवायचं तिकडच्या ऑफिसमध्ये वगैरे, पण आता सध्या तरी असू द्या. तर चला फ्रीजमध्ये सगळा जो पण भाजीपाला होता तो सगळा काढून म्हटलं डब्यांमध्ये स्टोअर करून ठेवावा. हे डबे पाहिल्याच्या नंतर पण एक दोन एक दोन लिंक येतातच की याच्या लिंक ताई द्या म्हणून, हे फ्रीजमध्ये स्टोअर करायचे हे जे तुमचे डबे आहेत ते कुठून घेतले, तर हे मी मागवले आहेत ताईंनो मेशोवरनं, पण तुम्ही हे मागू नका, जे आहे ते मी रिअल सांगते. याच्यापेक्षा पण अजून छान छान आलेले आहेत कंटेनर पहा व्हेजिटेबल स्टोअर करण्यासाठी. आत्ता नवीन मी ज्यावेळेस मागवले त्यावेळेस मला हे बेस्ट वाटले, पण आता जर तुम्हाला कोणाला मागवायचे असतील तर दुसरे मागवा, हे मागू नका. याच्यापेक्षा खूप छान छान वेगळी वेगळी व्हरायटी आलेली आहे ज्याच्यामध्ये म्हणजे मॉइश्चर पकडत नाही. आता याच्यामध्ये मी पालेभाज्या स्टोअर करू शकत नाही कारण याच्यामध्ये मॉइश्चर पकडतं. बाकी हे जे असे आयटम आहेत तेच, पण असे काही मागवा की ज्याच्यामध्ये आपण म्हणजे ज्याच्यामध्ये मॉइश्चर पकडलं जाणार नाही आणि भाज्या खराब होणार नाहीत.
आणि याला ना खाली ट्रेसुद्धा दिलेला आहे, पण त्या ट्रेचासुद्धा म्हणजे इतकं काही मला याचं बेनिफिट वाटलं नाही, कारण पालेभाज्या तिथं खराब होतात त्याच्यामध्ये म्हणल्याच्या नंतर. मेन बीन्स ह्या अशा कंटेनरमध्ये ना मॉइश्चर पकडलं नाही पाहिजे. बऱ्याच ताई ज्यावेळेस पण हा व्हिडिओ पाहतात, कधी आम्ही व्हेजिटेबल ज्यावेळेस स्टोअर करतो त्यावेळेस, तर काही काही ताई लिंक मागतात, पण मीच आता हे चेंज करणार आहे. जसं वेळ मिळेल त्याला, जसं वेळ मिळेल मला थोडंसं सर्च करून अमेझॉनवरती वगैरे, आणि चांगल्या क्वालिटीचे मी मागवणार आहे परत पुन्हा व्हेजिटेबल किंवा ह्या अशा भाज्या स्टोअर करण्यासाठी. कारण मी जे त्यावेळेस ते कंटेनर मागवले होते मेशोवरनं, तर चांगला त्याचा रिव्ह्यू पाहिला सगळा. मेशोवरती खूप साऱ्या लोकांनी परचेस पण केले, ते चांगले त्याचे रिव्ह्यू पण टाकले होते. म्हटलं मग असेल चला मागून पाहावा. पण जेव्हा त्याच्यामध्ये मी भाज्या ठेवल्या तर आतमध्ये पाण्याचे असे थेंब म्हणजे मॉइश्चर पकडायला लागलं. आता प्रत्येक वेळी आपण टिश्यू पेपरमध्ये, आता बऱ्याच ताई म्हणजे असं म्हटलं मला ठेवताना एकदा की त्याच्यामध्ये टिश्यू पेपर तू कवर करून ठेवत जा भाज्या, पण आपण प्रत्येक वेळी टिश्यू पेपर ठेवू शकत नाही. त्याच्यामुळे आता थोडेसे चांगल्या क्वालिटीचे मी मागवणार आहे परत पुन्हा, जसं वेळ मिळेल तेव्हा व्यवस्थित असं सर्च करून मागवणार आहे मी. आता सगळे ड्रायफ्रुट्स पहा व्यवस्थित एका कंपार्टमेंटमध्ये मी फ्रीजरमध्ये स्टोअर करते, कारण सफाईला फ्रीजपासूनच आज सुरुवात केलेली आहे स्टार्टिंग. म्हटलं अगोदर फ्रीज क्लीन करून घ्यावं आणि मग बाकीची सफाई. बाहेर भांडी वगैरे घासायचं काम चाललेलं आहे. तर एक फ्रीजचं सगळ्यात फ्रीजरचा वरचा जो कंपार्टमेंट आहे, एका याच्यामध्ये काळे मनुके ठेवलेत, एका याच्यामध्ये किशमिश, काजू, बदाम, अक्रोड, हा सगळा पूर्ण कंपार्टमेंट मी याचाच केलेला आहे ड्रायफ्रुट्सचा. इकडं सगळ्या बरण्या व्यवस्थित पहा धुवून बाहेर वाळायला घातल्या होत्या. चिलेपिले आज घरी होते तर वाळायला घालायचं काम आणि बाहेरनं वाळलेली भांडे घरात आणायचं काम मस्त अगदी ते छान करत होते. कॉम्पिटिशन लावलं की मग मस्त मुलांना काम करायला मजा येते. फक्त कॉम्पिटिशन लावून द्यायचं मुलां मुलांमध्ये, कोण अगोदर आणतं किंवा कोण काय करतं. मग लहान मुलं असली की कॉम्पिटिशन लावली की पटापट कामं होतात. तर मग सगळ्या ह्या बरण्या वगैरे मुलांनीच आतमधून आण म्हणजे बाहेरनं आणून दिल्या आतमध्ये. आणि मग चला म्हटलं सगळं व्यवस्थित त्याच्यामध्ये किराणा वगैरे भरून ठेवावा. दुसरा एक फायदा ट्रान्सपरंट बरण्या वापरण्याचा की प्रत्येक बरणीला हात लागत नाही. ज्यावेळेस मला जी गोष्ट पाहिजे ना बरोबर तीच बरणी मला काढावी लागते, नाही तर स्टीलच्या किंवा मग डिझाईनच्या ज्या बरण्या येतात किंवा मग कलरफुल ज्या येतात ना, तर त्याच्यामध्ये आपल्याला प्रत्येक वेळी उघडून पाहावं लागतं. जर जागा चेंज झाली तर, आणि कंटिन्यू तीच जर जागा असली तर आपल्या लक्षात येतं किचनमध्ये की किती नंबरला कुठली बरणी आहे. पण शक्यतो ट्रान्सपरंट वापरल्या ना तर छानच दिसायलाही छान दिसतं. पहा ही कालची आपली तुटी फुटी बनवली अगदी किती सुंदर, पहा हाताला कुठलाही रंग वगैरे लागत नाहीये. तर आता मी याला मस्त असं एकत्रित करून फ्रीजरमध्ये स्टोअर करून ठेवणार आहे. आता कालच जर मी ही एकत्र केली असती ना तर काल म्हणजे याचा कलर चेंज झाला असता टोटली, एकदम काळपट पडली असते. मी अगोदर पण एकदा केली होती त्यावेळेस मी लगेच मिक्स केली आणि मग त्याचा कलर सगळा काळा झालता. पण ह्यावेळेस मी सगळी मिक्स केली नाही, छान अशी रात्रभर ठेवली. आता ह्या डब्यांमध्ये मी छान ही तुटीफुटी पहा भरून ठेवणार आहे. काचेच्या हे असे थोडेसे छोटे छोटे कंटेनर आहेत पहा, याच्यामध्ये मी भरून फ्रीजरमध्ये ठेवून देते. आरामशीर याला काहीही होणार नाही बरेच दिवस, कारण होममेड आहे, कुठल्याही प्रकारचं याला केमिकल वगैरे लॉंग म्हणजे जास्त दिवस टिकण्यासाठी वगैरे असं काहीही वापरलेलं नाही, त्याच्यामुळं खराब होण्याचे याचे काहीही चान्सेस नाही, याचे एक्सपायरी डेट होण्याचे. आणि इतक्या दिवस ती राहणारच कशी, लगेच संपणच, एक पाच ते सहा महिन्यामध्ये संपूनच जाईल. त्यानंतर पहा थोडेसे खारकाचे हे होते तुकडे तुकडे स्लाइसेस, ते सुद्धा काचेच्या बरण्यामध्ये भरून ठेवलेले आहेत मी. म्हणजे थोडक्यात तिकडं मी फ्रीज आवरते, इकडं स्वातीचं मुलांचा रूम आवरायचं काम चाललेलं आहे, कारण आता मुलांचे एक्झाम्स झालेले आहेत आणि एक्स्ट्राचं जे पण मग रद्दी वगैरे भरलेल्या वह्या सगळं काही म्हणजे क्लीन करायचं काम चाललेलं आहे. सगळं काढून ज्या रिकाम्या वस्तू आहेत ज्या फेकायच्या त्या या निम या निमित्ताने फेकल्या जातात, नाही तर आपण कामाचं आहे कामाचं आहे म्हणून अशा वस्तू घरात ठेवतो आणि मग त्या तशाच राहतात. पण घर आवरायला घेतलं ना की कचरा नाही कचरा नाही म्हणून ज्यावेळेस आपण आवरतो ना इतका कचरा निघतो बापरे, आपण म्हणजे विचार पण करू शकत नाही एवढा सारा कचरा घरामध्ये निघाला. आणि ज्यावेळेस आवरत नव्हतं त्यावेळेस असं वाटायचं हे काय कचरा निघणार आहे, धूळ निघल फक्त. पण बऱ्याचशा कुठं काय एक्सपायर झालेले कॉस्मॅटिक्स वगैरे काय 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 निघणारच. आता आणखी तरी वरचे दोन रूम आवरायचे आहेत बेडरूम. अगोदर म्हटलं आज सगळी खालची साफसफाई करावी, मुलांच्या रूमची, हॉलची, बेडरूमची, किचनची आणि बाहेरची काय असेल ते. मग बेडरूममध्ये काही इतकं आवरायला नाही आहे, कपाटं व्यवस्थितच असतात आवरलेले कंटिन्यू, फक्त ड्रेसिंग टेबल वगैरे एक्स्ट्राचे जे फेकायचे कपडे वगैरे तेच, बाकी ते होऊन जाईल एक दिवसामध्ये. फक्त किचनचं काम खूप मोठं असतं, आपल्याला किचन आवरायचं म्हटलं की सगळ्यांच्याच अंगाला काटा येतो, कारण किचनचं काम काही पटकन होत नाही. आणि आता संध्याकाळचे पहा सव्वा सात वाजलेत तरी आमची सफाई काही झाली नाही अजून. आता दिवाबत्तीच्या टायमाला वगैरे नाही पुसावं, पण काचा पुसायला लागली होती मी एक साडेसहा वाजता. म्हटलं मग त्या कंप्लीट करूनच ठेवाव्या, कारण मग काम कंप्लीट झाल्याशिवाय ना एक मनाला चैन पडत नाही. सगळं करायचं आणि एखादी गोष्ट राहिलेली असली की मग ते कुठंतरी क्लिनिंग पूर्ण झाल्यागत नाही वाटत, कुठंतरी मनाला सॅटिस्फॅक्शन नसतं. म्हणून म्हटलं चला करून घ्यावा, उद्यावर ढकललं की मग ते तसंच राहणार आणि मग परत कधी करणार कधी काय. त्यामुळे म्हटलं असू द्या, बसल्या बसल्या घ्यावं पुसून एकदा आणि मग सगळं नंतर आवरल्याच्या नंतर एकदा लास्टला म्हणलं फ्रेश व्हावं. तर आता फ्रीज कशा पद्धतीने पहा मी सगळा स्टोअर केलेला आहे पहा फ्रीजमध्ये सगळ्या वस्तू. तर इथं वरच्या याच्यामध्ये सगळे भाज्या ठेवलेल्या आहेत मी ह्या डब्यांमध्ये भरून ठेवल्यात. त्यानंतर इथं खाली छोटं मोठं काय असेल ते आता भाजीपाला नुकताच संपलेला आहे. किचन गार्डनचे टोमॅटो पहा भरपूर सारे आहेत, तर ते खाली ट्रेमध्ये मी सगळ्या एका ठेवलेले आहेत. जसं की तिकडच्या घरी टोमॅटोचे झाडं होते, बऱ्याच ताईंनी पाहिले असतील, तर तिथे सगळे टोमॅटो एका ट्रेमध्ये स्टोअर केलेत. आता भाजीपाला उद्या आणतील, जो जो थोडाफार काही होता थोडा राहिलेला तो एका टोकरीमध्ये मी बाहेर काढून घेतला आणि फ्रीज सगळं साफ केले. इकडे वरचं एक कंपार्टमेंट बॉटलसाठी खालीच आहे. इकडं मशरूम, काही चटण्या, जाम, खारीक हे असं सगळं इथं ठेवलेलं आहे पहा. इकडं खाली सगळे आता उन्हाळा म्हणलं की सगळ्यांनाच थंडगार पिवा वाटतं, तर त्यासाठी वेगळ्या वेगळ्या प्रकारचं पहा इथं सरबत, क्रश अशा काही काही ठेवलेलं आहे. इकडं सॉस वगैरे, त्या डब्यामध्ये तूप आहे घरचं बनवलेलं, ते तूपसुद्धा मी याच्यातच ठेवले, कारण आता उन्हाळा आहे आणि खराब होण्याची शक्यता आहे म्हणून मग मी ते तिथंच ठेवलेलं आहे. इकडं क्रॉकरी वगैरे सगळी व्यवस्थित अशी क्लीन करून पहा. थोडंसं काय असतं, घर आवरलं ना की आपण थोडेसे घरामध्ये चेंजमेंट केलं ना की आपल्याला फ्रेश वाटतं. म्हणजे आता याच्या अगोदर मी तिथं वेगळे कप ठेवले होते, मिल्क कप, ते मी काढले आणि तिथं आता साधे चहाचे कप ठेवलेले आहेत. इकडे हे अशा टाईपचे कंटेनर, टी, शुगर, कॉफी, एक छान असा मनी प्लांट इथं ठेवलेला आहे. हे मसाल्याचं रॅक घासले पण याच्यामध्ये आणखी मसाले मी भरले नाहीत. बाकी इथं वरती जे आहे ती क्रॉकरी आणि पितळी भांडे थोडेफार पारंपरिक, जे की दिसायलाही छान दिसते पहा. ओव्हरऑल किचन मस्त असं क्लीन झालेलं आहे आणि घर स्वच्छ झालं ना की काम करायला पण इंटरेस्ट येतो. असं कधीतरी घर आपण आवरायला काढलं ना की एकदम फ्रेश वाटून जातं. आणि त्यामध्ये त्यातले त्यात थोड्या थोड्या आपल्या छोट्या छोट्या जर चेंजमेंट्स आपण केल्या ना घरामध्ये, म्हणजे थोडक्यात इकडची वस्तू तिकडं, तर ते आणखी थोडंसं पाहायला आपल्याला नवीन वाटतं आणि छान वाटतं. तर ओव्हरऑल पहा किचन छान असं क्लीन झालंय, मस्त व्ह्यू पहा किचनचा किती छान दिसतोय. इथं सगळ्या वरच्या साईडला मी कडधान्य ठेवलेले आहेत, साबुदाणा वगैरे छोटं मोठं जे पण सामान आहे, म्हणजे जे कधीतरी लागतं ते सगळं वरती ठेवलं. आता हे जे रोज लागतं शेंगदाणे, साखर, मीठ, चहापत्ती, गूळ पावडर हे समोरच ठेवलेलं आहे, म्हणजे पटकन माझा तिथं हात जाईल. आणि बाकी मग खाली हे अशा पद्धतीच्या डाळी ठेवलेल्या आहेत, म्हणजे आपल्या सोयीच्या अकॉर्डिंग, म्हणजे आपण हाईटच्या अकॉर्डिंग आपल्याला जिथं रोजच्या ज्या वस्तू लागतात त्या तिथनं ठे घेतल्या, समोर ठेवल्या एकदम. बाकी हे खाली असे कंटेनर जे की कधी मधी वस्तू लागते सामान त्याच्यामध्ये भरून, इथे याच्यात अजून भरायचं आहे मला. इकडं खाली डाळी, इकडे ह्या रोजच्या वापरात येणाऱ्या वस्तू आणि वरती ह्या कधीतरी लागणारे कडधान्य जे की भिजायला घालायला आपलं म्हणजे घ्यायला थोडासा त्रास होतो बस, बाकी काही नाही. वरती हेऊन आणि फ्रीजचा दुसरा फ्रीजरचा हा कप्पा पहा, याच्यामध्ये एक्स्ट्राचे कडधान्य ठेवलेले आहेत मी सगळे भरून पहा, कारण सगळे वरती ठेवू शकत नाही, किडा लागण्याची शक्यता असते, म्हणून बरण्यांमध्ये असं टाकून मी हे कडधान्य एक्स्ट्रा फ्रीजरमध्ये स्टोअर करते. बाकी इकडे वरती ड्रायफ्रुट्स, इकडे याच्यामध्ये तुटी फुटी, एका डब्यामध्ये व्हिप क्रीम ठेवलेली आहे. आणि जे पण असं काही सामान आहे की जे खराब होण्याचे चान्सेस आहेत ते फ्रीजरमध्ये घालून, शक्यतो रवा झालं, मैदा झालं, त्याला आळी लागते, कडधान्य झालं खराब होतात, तर ते फ्रीजरमध्ये आम्ही स्टोअर करत असतो. आता सव्वा आठ वाजले आणि सव्वा आठ वाजता आमचं सगळं छान असं आठ वाजता म्हणजे सगळं घर क्लीन झालं. खालचं जो आमचं आहे हॉल, किचन आणि बेडरूम बाहेरचं ते सगळं व्यवस्थित क्लीन झालं, अगदी एक ना एक वस्तू पुसून पासून अगदी टापटीप. आता उद्याचा टास्क आहे, उद्या किंवा परवाचा, वरचे दोन बेडरूम क्लीन करायचे, बाल्कनी वगैरे. तिथं रुद्रबाळाचं मस्त टी व्ही पाहायचं काम चाललंय. तर किचनमध्ये ना थोडेसे मला असं वाटतं बदल झाले पाहिजे, थोडंसं चेंजमेंट झालं पाहिजे. तर आणि हॉलमध्ये सुद्धा. तर पाहूयात काय करायचं काय नाही थोडंसं ऑनलाईन मी सर्च करेन त्यासाठी, आणि काही जे प्रोडक्ट मी किचनसाठी मागवले तर तुमच्याशी आम्ही नक्कीच शेअर करू. तर मग पहा ओव्हरऑल छान असं मस्त संध्याकाळचं वातावरण झालं आहे, दिवाबत्ती पण झाली सगळीकडं, अगदी छान धूप दीप दाखवून घर अगदी क्लीन रेडी झालेलं आहे. मुलांचा रूम पण छान असा सजलेला आहे. मुलांचा रूमसुद्धा छान असा क्लीन आणि टापटीप असला ना की मुलांना पण अभ्यास करायला वगैरे म्हणजे एक मूड येतो आणि वातावरण पण फ्रेश असलं की चांगलंच असतं. तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या मैत्रिणींचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.